संत निवृत्तीनाथ, संत निळोबाराय, संत तनपुरे महाराज, संत कैकाडी महाराज याबरोबर अनेक खानदेश मराठवाड्यातील लहान मोठ्या पालख्या टेंभुर्णी मार्गे पंढरपुरात जात असताना या रोडवरील परिते गावात निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने येणाऱ्या भाविक भक्तांना जवळपास पाच लाख वडापाव आणि पावभाजी वाटप केली गेली. तसेच अन्नदानाची सेवा पूर्ण झाल्यावर खासदार निलेश लंके यांनी स्वतः हातात झाडू घेऊन परिसर स्वच्छ केला. यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी जगदीश डांगे यांनी.
तुका म्हणे माझी हेची ध्यान पंढरीचा वारकरी वारी चुकून दे हरी. खरे तर वारी न चुकवण्यासाठी प्रत्येक भाविक वारकरी हा पंढरपूरच्या दिशेने आता येत आहे. साधारण एक वीस तीस पाव वीस तीस किलोमीटरच्या अंतरावरती पंढरपुरामध्ये वाऱ्यात दाखल झालेल्या आहेत, दिंड्या दाखल झालेल्या आहेत. तशीच खरं तर लंके खासदार लंके साहेबांची वारी आता पंढरपूरच्या दिशेने आलेली आहे. आता ते आपल्या सोबत आहेत. खरं त्यांचं वाखरी ह्या करकंबपासून परिते गावापाशी त्यांचा आजचा मुक्काम आहे. मुक्काम या जागेवरती या रस्त्यावरती येणाऱ्या अनेक दिंड्यांचं त्यांनी स्वागत केलं आणि इथं अन्नदान केलं. काय ह्याच्या पाठीमागची संकल्पना जाणून घेऊ.
गेले अ, तीन वर्षापासून अ, आम्ही या ठिकाणी एक अन्नछत्र चालू करतो व नाश्त्याचा स्टॉल या ठिकाणी चालू करतो. यामागे भावना एकच असते की अ, माझ्या पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला येणारा भाविक भक्त हा महाराष्ट्रातील अ, कानाकोपऱ्यातील असतो, महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक सुद्धा या ठिकाणी येतात आणि तो शेतकरी असतो, काबाड कष्ट करणारा असतो आणि भोळा भाबडा असतो. त्या अ, हजार हजार किलोमीटर अ, वरून येणाऱ्या भाविक भक्तांची आपण कुठंतरी एक सेवा केली पाहिजे या हेतूने आम्ही या ठिकाणी हे अ, म- अन्नछत्र चालू केलेलं आहे.
विठ्ठलाला काय साकडं असणार आहे तुमच्या यावेळेस?
विठ्ठलाला एकच साकडं माझं अ, की माझ्या शेतकरी अ, माझे अ, शेतकरी सुखी समाधानी झाला पाहिजे, माझ्या अ, गोरगरीब जनतेच्या चेहऱ्यावर हसू दिसलं पाहिजे आणि अ, राज्यामध्ये नव्हे देशामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे बेरोजगारी, ती बेरोजगारी सुद्धा कमी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबरीने अ, हल्ली अ, अ, दुर्जनांना अ, सद्बुद्धी पण अ, देवो ही सुद्धा मी पांडुरंगाला प्रार्थना करणार आहे.
स्वतःसाठी काय मागताय आपण विठ्ठलाला?
अ, स्वतःसाठी एकच मागतो मी, नेहमी पांडुरंगाच्या दर्शनाला आल्यानंतर एकच स्वतःसाठी मागतो, ते म्हणजे अ, अ, माझ्या समोर जी गोरगरीब जनता आहे तिच्या चेहऱ्यावर मला कायम हसू दिसलं पाहिजे. त्या गोरगरीब जनतेच्या चेहऱ्यावर मला हसू दिसलं पाहिजे आणि हे मी कायम मी स्वतःसाठी पांडुरंगाला प्रार्थना करतो. कारण मी माझ्या या गोरगरीब जनतेला अ, मी दुःखी पाहू शकत नाही, त्यांच्या चेहऱ्यावर मला कायम हसू दिसलं पाहिजे हे ठी- त्या ठिकाणी मी पांडुरंगाला प्रार्थना करतो. ही माझी स्वतःसाठी मागणी.
विठ्ठलाचं दर्शन झालं?
विठ्ठलाचं दर्शन नाही झालं. आम्ही जाणाऱ्या वारकऱ्यातच विठ्ठल पाहायचा प्रयत्न केला. आता उद्या आमचा शेवटचा दिवस असल्यानंतर उद्या संध्याकाळी पांडुरंगाच्या दर्शनाला जाणार आहे. गर्दी असल्यामुळे मंदिरात जाता येणार नाही, पण कळसाचं दर्शन घेतलं तरी कुठंतरी एक आत्मिक समाधान लागणार आहे.
बघितलं, माणसात देव शोधणारे खासदार निलेश लंके आपल्यासोबत होते. परित्यामधून जगजीत डांगे, NEWS NINE MARATHI.